नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत जर नोंदणी केली असेल तर तुमचा फॉर्म इथे अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला हे एक काम करायचं आहे टूलकिट बुकिंग संदर्भात. तर हे टूलकिट बुकिंग ऑनलाईन कशा पद्धतीने करायची याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच या टूलकिटमध्ये कोणकोणतं साहित्य असणार आहे, ज्यांना हे ऑप्शन अवेलेबल झालं नाही त्यांना काय करायचं आहे याचीसुद्धा माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला पी एम विश्वकर्माच्या पोर्टलवर यायचं आहे. इथे तुम्ही ॲप्लिकंट लॉग इनसुद्धा करू शकता किंवा सी एस सीच्या माध्यमातून सुद्धा लॉग इन करू शकता. तुमचा आधी फॉर्म भरलेला असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला फॉर्मसुद्धा तुमचा मंजूर झालेला असला पाहिजे. त्यानंतर तुम्ही ट्रेनिंगसाठी इलिजिबल असाल तरच तुम्हाला इथे जे काही टूलकिटचं ऑप्शन आहे ते इनेबल होईल. आता लॉग इन केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीचं तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये पहिल्या नंबरला आहे इथे स्किल ट्रेनिंग, सर्व ऑप्शन इथे ब्ल्यू रंगाचे असले पाहिजे. तर टूल किट बुक करण्यासाठी पहिल्या नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यांना हे ऑप्शन अवेलेबल झालं नसेल, त्यांची ट्रेनिंगसुद्धा कंप्लीट झाली असेल परंतु हे ऑप्शन नसेल मिळालं, तर त्यांना खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक ईमेल I D देतो, त्या ईमेल I डीवरती त्यांना मेल करायचा आहे. तर आता या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर चूज इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा पद्धतीचं दिसेल. एक तुम्हाला टूलकिट टाईप निवडायचा आहे. तर आता हे शिवणकामसाठीचा अर्ज होता, त्यामुळे इथे दोन ऑप्शन अवेलेबल झालेले आहेत. तर आता पहिल्या सेटमध्ये काय आहे तर शिवण मशीन आहे, शिलाई मशीन आहे, त्यानंतर जी काही बॉबिन केस असते त्याच्यामध्ये, त्यानंतर कैची असेल. कोणकोणते या टूलकिटमध्ये काय काय तुम्हाला मिळणार आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जसं की आता इथे जे काही इथे चॉक आहे, त्यानंतर सेफ्टी पिन्स आहे, त्यानंतर एल आकाराची स्केलसुद्धा मिळणार आहे आणि यामध्ये तुम्हाला टेप वगैरेसुद्धा इथे मिळणार आहे. तर एवढ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला या सेट एमध्ये मिळणार आहे. हे सेट निवडल्यानंतर तुम्हाला जे काही सबमिट ऑप्शनवरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर दुसरा सेट म्हणजे इथे बोटिकचा आहे. तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू अवेलेबल असणार आहे, पेन्सिल वगैरे पाहू शकता. जे सेट तुम्हाला हवा असेल तो सेट इथे तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तो ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर खाली सबमिट नावाचा ऑप्शन दिलेला आहे. जर चेंज करायचं असेल तर रिसेट ऑप्शनवरती क्लिक करू शकता. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज येईल, you have successfully choose the preferred toolkit, you will shortly receive e voucher worth rupees fifteen thousand on your register mobile number. तर तुम्हाला हे ऑप्शन येईल, असा मेसेज येईल आणि एक लिंकसुद्धा मोबाईलवरती पाठवण्यात येईल दुसऱ्या प्रकारची आणि मेसेजसुद्धा येणार आहे. तर हे बुक किट झाल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज येईल. आता तुम्हाला सहा महिन्यामध्ये कधीही तुमच्या घरी पोस्ट ऑफिस जे काही रजिस्टर ॲड्रेस असेल तिथे तुम्हाला हे टूलकिट दिले जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला एक क्यू आर कोड आहे, ते क्यू आर कोडसाठी सुद्धा लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी जनरेट होईल. जो तुम्ही रजिस्टर नंबर दिला असेल तो ओ टी पी इथे टाकून तुम्हाला हा क्यू आर कोड डाउनलोड करायचा आहे. हा क्यू आर कोड तुमच्या घरी जेव्हा तुमचं जे काही टूलकिट येईल तेव्हा तुम्हाला हा क्यू आर कोड संबंधित व्यक्ती हे स्कॅन करतील आणि तुम्हाला जे काही टूलकिट आहे ते तुमचं जे काही आधारावर ॲड्रेस असेल त्या ॲड्रेसवरती पाठवण्यात येईल. तर याची मुदत आहे मित्रांनो सहा महिन्याची मुदत असते. सहा महिन्याच्यामध्ये केव्हाही तुमच्या घरी हे टूलकिट जे काही केंद्र सरकारतर्फे पाठवण्यात येईल.
आणि हे क्यू आर कोड स्कॅन करण्यात येईल. हे क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला टूलकिट देण्यात येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला क्यू आर कोडसुद्धा जनरेट करायचा आहे. तर हे ऑप्शन फक्त ज्यांची ट्रेनिंग कंप्लीट झालेली आहे किंवा ज्यां-, ज्यांची ट्रेनिंग झालेली आहे किंवा त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे ट्रेनिंगसाठी, त्यांच्यासाठी हे ऑप्शन आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत अपडेट होती पी एम विश्वकर्मा संबंध संदर्भात. तर जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील ज्यांचा अर्ज मंजूर झाला असेल किंवा ते सध्या ट्रेनिंगला जात असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती अवश्य शेअर करा, अन्यथा त्यांना टूलकिट मिळणार नाही. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.